Our turn to join hands and do our part.
वाजले साडेआठ
So friends, let's promise today to keep our school green.
आणि हे सकाळपासून चालू आहे.
India is happy and healthy India. Thank you and have a great day.
चला, सॅटर्डे सुरुवात झालेलं आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा, गुड मॉर्निंग बोललो का मगाशी मी? नाही ना. तर आज सॅटर्डे आहे, घरीच आहे. बाकी तर काय दिवसचा प्लॅन नाही माहिती आहे, बघू. आज वातावरण पण चांगलं दिसतंय, पाऊस पडेल कदाचित. आता मी जिमला जाऊन येतो आणि जशी दिसेल तशी कामं करत जायची. अख्खं जिम खाली आहे, बापरे, सगळंच बंद आहे. सगळं चालू करायचं आपणच. आज आपण ओनर आहे जिम का. चलो let's workout. अजून चालूच आहे का तुमचं Clean India and Green India? अजून चालूच आहे? एकदम स्लो चालू आहे आमच्या घरी सगळं. सॅटर्डे.
Save electricity,
बायको उपमा द्या ना मला.
even turning off the tap.
हा नाही रे, संपला संपला.
संपला. नाही नाही, ठेवला तुम्हाला जरासा घेतला.
हा थोडा मग थोडासाच पाहिजे. ग्रीन इंडिया ना क्लीन इंडिया घरून पहिले चालू करायचं, समजलं काय? ते आई जे करते ना ते, समजलं का? Charity begins at home. So स्वच्छता आणि पहिले हे घरी ठेवायचं, कळलं का? आहे आजचा नाश्ता, माय फेवरेट उपमा. जमू रे, एलोक्युशन का शो चालू करेगा करेगा. चला चालू करा आता. काय नाही ऐकायचं पहिलं ते, आता ते स्टार्ट केलं ना ऍक्शन करून, ते परत करा.
Good afternoon everyone. My name.
बोलतोय ना, छान शिकवतो तुम्ही तिला ऍक्शन आणि सगळं.
Action.
Good afternoon everyone. My name is Miss Ovi Darshan Sawant and today I am going to speak on the topic Clean India, Green India. Do you like to play in clean parks? Do you enjoy breathing fresh air? Then you will agree with me. Clean India and the Green India is not a dream, it is a need. Our country is a home. Just like we keep our house clean, we should keep <laughs> our surroundings clean too.
Fast fast नको जाऊ, हळूहळू बोलू बोलू.
हा बोला बोला. हा
Throwing garbage on road, cutting trees, wasting water. These small actions cause big problems. We should not wait for others. We must start with ourselves. Use the dustbin, say no to plastic, plant more trees, save electricity.
झूट आहे.
<laughs>
हा पुढे.
अरे ती विसरते मध्ये मध्ये.
Save electricity, even turning off the taps while brushing helps.
हा
Do you know, trees are our best friend. They give us oxygen.
हे कुठलं टाईपचं ऑक्सिजन असं आहे? ऑक्सिजन हे वेगळंच काहीतरी करताय तुम्ही. हा हा करा.
They give us oxygen, shade, fruit and beauty.
हा हा A beauty beauty बघायची.
मम्मीने सांगितलं.
हा
Green India means more trees,
हा
means बोलली.
more rain, means
हा means हा मीन्स हा बरोबर.
and more life.
हा
Our respected Prime Minister Mister Narendra Modi ji started the Swachh Bharat Abhiyan, a mission to make Clean.
hmm hmm हम्म
Now it's our turn to join the hands and do our part.
हम्म
So friends, let's promise today to keep our school, our colony and the country clean.
Home नाही का? हे होम बोललीच नाही. होम नाही या.
होम नाही मध्ये ते.
हे भगवान.
Let's promise to grow plants and take care of our nature, because a clean India and a green India is happy and healthy India.
हा हम्म हम्म हम्म.
Thank you and have a great day.
हे तुम्ही मगाशी ते इलेक्ट्रिसिटी बद्दल बोलले, मग माझं बिल काय एवढं जास्ती येतंय रे? हसताय काय? हे सगळं घरून सुरुवात करायचंय पहिले. पहिले घर को बचाओ फिर देश को बचाओ. माझी आता आंघोळ झाली आहे, फ्रेश झालोय. पप्पा फ्रेश दिसत नाहीत.
आता आंघोळ नाही, दाढी केली, आता आंघोळ करायची.
आणि आता मी चाललोय Praneetaची मशीन रिपेअर करायला. ये मशीन रिपेअर करायच्या आधी हे सगळं परत एकदा काढलंय, कारण दर पंधरा दिवसांनी हे विस्कटत असतं. आता ते परत रोल करून ठेवतो आणि मग मशीनकडे जातो. ओवीचं एलोकेशन आहे ग्रीन इंडिया क्लीन इंडिया, आणि घर कोण क्लीन ठेवणार? आम्ही. नाही, पण ओवी पण आमची खूप मदत करते सगळ्या गोष्टीत. हे सांगेन की तिला पण जाणीव आहे, स्वच्छता तिला पण आवडते.
One two three four seventeen.
Seventeen पण ऐका, हे जे आहेत ना हा सेक्शन हा घरी घालायचा आहे आणि हा ऑफिसचा आहे.
ऑफिसला पण भ- भरपूर आहे. आता याच्यापुढे मागू नको टी शर्ट.
का
भरपूर आहे, एवढे आहे. एक आठवड्याला एक सात टी शर्ट बस होतात, तरी पण तू तीनच दिवस जातो ऑफिस.
तरी पण <laughs> आता चार दिवस होणार आहे आमचं फर्स्ट जॅन पासून.
ते होईल तेव्हा होईल.
पण हे असं माझं ब्लॅकचं पण कलेक्शन आहे, त्यात पण वेगळे वेगळे. हे ऍक्च्युली थोडे जुने झाले आहेत म्हणून घरचे टी शर्ट आणि हे ऑफिसला घालायचे टी शर्ट. कसं मस्त वाटतंय ना? असं मला वेल ऑर्गनाईज ठेवायला आवडतं. मम्मीने शिस्त लावली आहे. देतोय देतोय क्रेडिट देतोय. <laughs> घरचे आणि बाहेरचे आता वेगवेगळे कसे ठेवायचे ते. घरचे पुढे ठेवू का मागे ठेवू?
घरचे पुढे ठेव, ऑफिसच्या मागे ठेव.
हे बाहेरचे, हे घरचे. एवढा सेक्शन खाली आहे, कपडे नको आणायला तेवढे. तुमच्या सगळ्यांचे काटोकाट भरलेले आहेत असे.
तूच आता बस आतमध्ये जाऊन.
मी आतमध्ये जाऊन बसतो आता. तर
एवढे कपडे आहेत, मुलांना थोडे कपडे पुरे होतात.
हो काय कोण बोलले हे? कुठे कुठलं लॉजिक आहे मुलांना कपडे थोडे पडतात? हा नाही, एक साडी काय
बायकांना रोज वेगवेगळे लागतात. एक साडी किंवा ड्रेस परत रिपीट करत नाही आपण.
रे, जाऊ दे, ठीक आहे. पण I am happy, एवढे कपडे आहेत ना, बस झालं. चला आता मशीन रिपेअर करूया. ती मॅक्स मशीन ही काय करते? हाताला लागेल.
नाही लागणार, नाही लागणार.
हा सावकाश करा. कसली भाजी बनते ही?
भाजी नाही बनवत काय बोलतोय
चिक्की छोला, चिक्की
काय
ते नाही भाजी ते
छोला
चिक्की?
बटाटे बटाटे कशासाठी किसताय तुम्ही?
भाई, चिक्की छोले साठी
नाही, आलू पराठा.
मग तिलाच माहित नाही.
आलू पराठा.
तुला मी सांगितलंच ना.
आयसेज काम करताय का रे मास्टर साहेब? सावकाश करा, बोट सांभाळ. अशा शाळेत जायचं आहे. हा त्याच हाताने लिहावं लागतं, लक्षात ठेवा. आता हे पण टेस्ट करायची चालतंय की नाही. तसं काय मी इलेक्ट्रिशियन नाही आहे, पण आपलं बेसिक चेक करू शकतो ना, जुगाड आहे की नाही. फुकट कशाला पैसे घालायला आहे. सो आता मी हे खोलतो मग बोलतो. हे खोललं तर आहे, असं तर काय दिसत नाही आहे. आता पुसतो आणि मग टेस्ट करतो. Okay, नाव टेस्टिंग.
फिरलेलं थांबलं, फिरली ते तिकडे फिरते. हे बघा, हे इथे कनेक्ट केलं, आता हे फिरते बघा. Mission successful.
काय केलं सांग ना.
मलाच माहित नाही, मी फक्त साफ करून
अरे मग बाहेर नीट जोड, नाही तर परत ते हे होईल.
साफ केलं नाही. ऍक्च्युली ह्या दोघांमध्ये गॅप होता, तुम्ही फिक्स केला. तुमचं काम वाचवलंय, भरपूर पैसे वाचवलेत मी. हे बघा, हे बघा.
झालं ठीक? काढा हात. हम्म.
चालवून बघेन मशीन तर समजेल.
चालवून बघेन तर सांगेन मी, पण आता तरी ठीक दिसतंय.
Thank you, हे thank you.
Machine चालवून बघे नंतर सांगेल.
अरे
नंतर सांगेल.
काय फालतूगिरी आहे घरात चालू आहे माझ्याशी, बरोबर.
अरे मशीन चालवून तर बघू दे.
माझ्यावर अन्याय होतोय.
नाही नाही, love you so much. I am sorry मी तुम्हाला कसं काही बोलली असेल.
मग thank you पण नाही बोलले तुम्ही मला एवढी. मग
नाही, thank you thank you. I am sorry तुम्हाला काही बोलली असेल, तुम्हाला वाईट वाटलं असेल, नसेल वाटलं आणि जास्त बोलले तरी सॉरी. हा, चुकलं चुकलं.
किती वेळ काढून मी बघितलं, तुमचे किती पैसे वाचवले असेल तरी?
साडेपाचशे रुपयाची मशीन आहे.
मग बघितलं, साडेपाचशे रुपये वाचवले. ठीक आहे, तुम्ही देऊ नका मला.
मी देणारच नाही. सॉरी बोलले मी, पण मला पैसे नाही देणार.
आजचा आजचा मेनू एकदम तगडा दिसतोय. हे घरी असताना असा मेनू असतो आणि मग मला झोप येते मग खाऊन खाऊन.
ते तुम्हाला डाळ भात दिला तुम्ही झोपताना. किती क्यूट आहे तुम्ही.
हा आहे ओवीचा आजचा डबा. आलू पालक पराठा, त्याची भाजी आणि काकडी. चिक्का छोले, चिक्का छोले. मित्रांनो, मी आता ओवीला शाळेत सोडायला चाललोय, पण त्याच्या आधी पप्पा आणि मी एक फनी रील बनवली आहे. ती माझ्या इंस्टाग्राम चॅनलला नक्की जाऊन चेक करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि तुम्ही रिलेट करू शकाल. चला आता जातो मी ओवीला सोडायला. ए चला मॅडम, झालं का आज एलोक्युशन झालं ना सगळं पाठ? Clean India green India, okay. पण लक्षात, माझं लक्षात ठेवा, पहिले घर स्वच्छ ठेवायचं, ऑटोमॅटिक देश स्वच्छ राहतो. कळलं? तिकडून सुरुवात होते. कळलं का? कळलं का?
हा
मग बोला ना, कळलं पागल. अशी उलटीत लावली. I hope खूप जणांनी Subscribe केलं असेल. केलं असेल का होई?
केलं असेल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. चला बाय, चौकात जा.
बाय.
मी गेली शाळेत. आता दोन दिवस झालं दळण दिलंय, दळण घेतलं नाही, ते आता घेतो आणि घरी जातो. तर दळण घेतलंय मी फायनली. इथं राहील का? राहील, चला. सो मित्रांनो, मी आता आलोय घरी आणि हे बघा, आलू परा आलू पालक पराठा इन मेकिंग. चला लवकर, भूक लागली Praneeta.
हो.
झालंय, हा माझा आहे.
नाही, पहिले आई बाबांना बसू दे.
आपण एकत्र नाही बसू शकत?
नाही, गरम गरम खाऊ दे एक एक करून.
चालेल,
थंड थंड मजा येत नाही खायला.
ओके.
आणि पहिली प्लेट सर्व केली जाते पप्पांना. हे घ्या
ते किचन ते गेले ना, ते तुला
आलू पराठा आणि आंबे घेऊन बसले ते लिंबू.
लिंबू आण नका तुला काय बोललो
तर आता फायनली मी जेवतोय. झाड आहे बघा, मस्त आलाय Praneeta. Good evening. आम्ही आता चाललोय ओवीला शाळेत कराटे साड ओवीला शाळेत कराटे सोडायला. ओवीला गुड इव्हनिंग.
नुसता मूड ऑफ होतो ना माझा.
गुड इव्हनिंग. ओवीला शाळेत कराटेला सोडायला, कराटे क्लासला सोडायला.
कराटे क्लासला
आणि तिच्यासाठी काय म्हणते बघू बघू बघू. हे बघा काय आहे?
चला.
आणि माझा चष्मा पण घेऊन जायचा रिपेअरिंग करायला. पप्पा चालले बाजारात, जॉगिंग करायला चालले असं.
खाली येतात ना बोलू.
यांनी फरक पडतो काय? मदत होते याने, यांनी मदत होते.
हा होते म्हणजे इथे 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 कळ मारते ना,
पाय फोडलाय.
काय बोलताय?
चालताना पाय फोडलाय.
हा, पप्पांचं एज ज्यांना माहित नाही त्यांना.
हा म्हणून त्याच्यासाठी नाही भिजावं.
किती एज आहे पप्पा तुमचं?
हा आता सेवन्टी थ्री चालू झालं.
एज किती आहे? Seventy three. आज यार भयानक ऊन पडले यार,
आणि माझ्यासाठी मोठी गाडी नाही काढली आहे, मोठी गाडी अजून एक ब्लॅक.
त्याच्यात चढता येत नाही. मागच्या वेळी तुम्हीच बोलले.
प्लीज काही नाही आहे, प्लीज.
हा चला, तर आता आम्ही चाललोय.
म्हातारी नाही मी.
झोपायचं वाटतंय मला आज,
आपण दोघंच असतो तुम्हाला नेहमीच वाटतं. आम्ही दोघं असतो ना तर मला बसायला होतं. तीन तीन जण मला जरा भीती वाटते.
म्हणजे समजू शकता काय प्रॉब्लेम आहे.
तुमचा तुम्ही अशी एवढी जागा करून बसता ना प्लीज.
याला म्हणतात डबल काम. चष्मा रिपेअर करायला घेऊन जायचं पण चष्माच घेतला नाही, असं असतं. तर वर मम्मी शिव्या घालणार. आणि आता जाताना ज्युपिटर ठेवून ब्लॅकस्टॉर्मलाच घेऊन जाईल. बायकोला त्याच्यावर बसायला पण आवडतं ना, म्हणून. मम्मी लिफ्ट जवळच घेऊन उभी होती आणि दोन शिव्या पण दिल्या याच्यासोबत. हो हो हो, खाऊन घ्या. आता ओवीला कराटे क्लासला सोडून आम्ही जाणार चष्माच्या दुकानात. आणि मम्मी बोलते ओवीला सोडून पाणीपुरी खायची आहे.
त्या दिवस शपथ नाही होईल. होईल, मी कधी करतो मला सोडून खाते मी कधी. विश्वास आहे ना तुम्हाला माझ्यावर?
ए
तोंडाने बोला, तोंडाने बोला. विश्वास आहे की नाही मम्मीवर?
आहे भोळे रे तुम्ही.
ते असं बोललं ना समजेल की पप्पाला खायचं असतं.
बाईक आणली आम्ही.
Thank you, thank you.
ती बोलते तुम्हाला लक्षात राहिलं. मला I want peace,
No problem.
I don't want problems.
Me problem आहे तुम्हाला?
किती गरीब आहे मी. किती दिवस आधी ऑर्डर झाला.
आता आम्ही आलो आहे पुराणिक विजन सेंटरमध्ये माझा चष्मा रिपेअर करायला. तर लगेच मिळेल हो. माझा चष्मा रेडी झाला लगेच दोन मिनिटात. एवढे दिवस तुटला होता. परफेक्ट. हां, घालत नव्हतं तर वेगळं वाटत होतं मला खूप दिवस. Thank you.
कुणाचा आता रस्त्याचा.
हात वर करा, बरोबर. हा, तर फायनली मी घरी पोचलोय. आम्ही आता मानकोली ब्रिज फिरून आलो. तो एरिया खूप चांगला आहे. थोडं संध्याकाळचा तिकडचा काय बोलतात तो गोल्डन आवर व्ह्यू खूप मजा येते बघायला. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय आणि आता व्हिडिओ एडिटिंगला बसणार आहे. अरे व्हिडिओ एडिटिंगला बघा कसा बसतोय मी vajrasanमध्ये. सो कारण ऑब्विसली व्हिडिओ सकट हेल्थ पण महत्त्वाची आहे. सो त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून मी असं प्रयत्न करतो जेवढं मला जमतं तेवढं. तुम्हीही ट्राय करा, खूप बेस्ट प्रोस आहे ही vajrasan. आणि हो, I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग सुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.